हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा साबळे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. आज कोणीच नाही घरी. आई बी दोन दिवस होती तर मस्त वाटत होतं. आई पण गेली घरी आणि राज पण गेला घरी. राज होता तो बी चालू दे मजाक करत जाय थोडी, दीदीला खेळत जाय. आज आम्ही दोघी मायलेकीच आहे. मावपा कशी खेळते, माव पाणी पिते. हे बघा पाणी पिते माव. होते ते दोन तीन दिवस तर चांगलं वाटत होतं. टाईम बी आठवी नाही, पटपट टाईम जाय बोल्या चाल्यामध्ये. दोन दिवस होती आई, राज पंधरा एक दिवस झाले आला आलेला होता. आता तो पण गेला. आता झाला घर आमचं खाली खाली आहे. आम्ही दोघी मायले की. हे बघा माव खेळते तिची तिची, नाहीतर चालेलच्या मामाला मामा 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 करणार. आता एकटेच आहे आम्ही. मामा कुठे गेला दीदी? सांग. मामा मामा हाय कर, हाय बाय बाय कर, बाय बाय सांग. दीदी राज मामा कुठे गेला? कुठे गेला राज मामा? शा अ माऊ खेळते तिची तिची ते चांगली. आता बसले आम्ही दोघी जणी. हे बघा होत आता करमत होतं याचा बोलायचा, मजाक करायचा, थोडं रेसिपी बी बनवायचा तोच. आता रेसिपी सर्व रेसिपी तोच बनवायचा, त्याला येतं जेवण बनवता, मस्त मस्त रेसिपी करतो तो, छान छान रेसिपी बनवायचा. आता बायचान्स रेसिपीचा व्हिडिओ येत जाईल तुमच्याजवळ. तो होता तर रोज रेसिपीचा व्हिडिओ टाकत होते मी, आता असे डेली व्लॉग टाकत जाईल. हे बघा माऊ, अरे माऊ हाय बोल बेटा, हाय हाय बोल, हाय फ्रेंड्स, हाय. मामा मामा कुठे गेला? मामा मामा बोल बोल बेटा मामा, मम्मा मम्मा मामा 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 बोल बोल मा बच्चा. पप्पा बोलते ती, पप्पा बोल मामा मामा.
मामा मामा आवाज दे मामाले. मटकते पप्पा म्हणत होती. मामा पप्पा मम्मा दोन तीन शब्द बोलते मस्त स्पष्ट. बाबा बोलते बाबा. खेळते आता. झालं का तुमचं चाय पाणी? आता चार वाजता आहे. हे बघा ऊन अजून पण येतं हॉलमध्ये, खिडकीमधून ऊन येतं. अजून तिथं पडदे नाही लावेल, पडदा लावेल असतं तर मग एवढं येत नाही. पडदा काढून ठेवेल आहे तर ऊन येतं. आता पडदा लावणं पडत जाईल, कारण आता उन्हाळ्याचं ऊन येतं इकडं हॉलमध्ये आणि इकडं मोकळं आहे ना, सामान नाही आहे हॉलमध्ये, तर दीदीला पण खेळायला छान आहे. तिकडं पूर्ण बेडरूममध्ये पूर्ण पलंगावर येते, पडायला जो घाबरतं, म्हणून मी तिला हॉलमध्येच घेऊन बसते. म्हणजे तिचं पण खेळणं होते, हॉल मोठा आहे तर पूर्ण चौकून खेळ खेळते ती. बेडरूममध्ये पलंगावरून पडायला जो घाबरतो आणि खाले पण सामान आहे तर काय पण सामान काढू काढू फेकते ती. त्याच्यासाठी मग मी हॉलमध्ये चटई टाकते आणि तिला मोकळं खेळू देते. म्हणजे तिची तिची खेळत राहते. तिची खेळणे दिले दोन तीन की त्यांच्यासोबत खेळते. खेळणं जीवावर आलं तर मग येते. आता तिला असं वाटते मी काय बडबड करते. तर बघा माऊ, अरे माऊ, मम्मा बोल बेटा, बोल मम्मा. केस नहीं खाओ बेटा, केस गंदा है. मम्मा बोल. हे बघ ओमा मम्मा, माझी मम्मा. सांग ना मामा कुठं गेले, सांग मामा कुठं गेले. अरे पिलो सांग ना मामा कुठं गेले. अरे बापरे माऊ, ले बदमाश आहे तू माऊ. केस खायला पडलं तिचं, मा माझे केस खाते ती. हे बघा केस खाते. हे बघा खेळते तिची तिची ते खूप छान खेळते, तिची तिची खेळते ते. तिला काही असं कोणी पाहिजे नाही, तिचं तिचं खेळते, जास्त परेशान पण नाही करत. हे बघा माऊ, हे बोल बेटा. बाबा बाबा मामा, मामाला आवाज दे मामा. हे बघा तिची तिची खेळत राहते ती.
हाय बोल, हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स. करमत पण नाही. ह्याचा उन्हाळ्याचा पण मोठा दिवस झाला ना आता. उन्हाळ्यामध्ये खूप मोठा दिवस जातो, तर दिवस जात नाही लवकर. आणि आज तर बिलकुल करमत नाही आहे. आज सगळे गेले. आ पंधरा दिवस झाले घर पूर्ण भरेल भरेल होतं, आता पूर्ण गेले. आई पण आली होती दोन दिवस माझी आई. तर आता तर पूर्ण मनच नाही लागत आहे. आज तर पूर्ण करमलंच नाही, पूर्ण घर खाली खाली वाटत आहे. आता दोन तीन दिवसांनी जरा बरं वाटेल. एक कसं आदत लागून गेली होती ते रातची. आई पण आली होती दोन दिवस, मस्त करमत होतं. आई पण गेली, आता घर सगळं खाली खाली वाटते. आता लागेल धीरे धीरे दोन तीन दिवसांनी. आज तर खूप बोर वाटत होतं. दोन तीन दिवसांना पडेल आमची आमची आदत, कारण रोज अशीच राहते मी. दोन तीन दिवस कोणी गेलं घरातून की अचानक कोणी गेलं की बोर वाटते ना आपल्याला. तसंच झालं होतं. दोन ते आठ पंधरा दिवस झाले त्याची आदत होऊन गेली होती. आता आज बोर वाटत होतं. चला मग माऊ खेळते. आता मी करते थोडा चाय, चाय वगैरे पिते. पाच वाजले. चला मग तुमचं तुम्ही पण चाय पाणी करा. चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. बाय बाय. बाय कर माऊ, बाय कर बेटा, बाय बाय कर बेटा, बाय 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 कर, बाय बाय. चला तर मग बाय.